रामकृष्ण हरी माऊली, सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आणि हो, आता लवकरच पंढरीची वारी निघणार आहे आणि पंढरीच्या वारीमध्ये पायी चालत असताना अगदी सोपे आणि सहज पाठ होईल असे एक भजन मी सादर करणार आहे. तर सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका आणि ऐकताच पाठ होईल हे नक्की. आणि हो, आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्यावर लगेच तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. धन्यवाद. भक्ती देवाची सोडू नका, भक्ती देवाची सोडू नका, हरिनामाला हो विसरू नका, हरिनामाला हो विसरू नका. भक्ती देवाची सोडू नका, भक्ती देवाची सोडू नका, हरिनामाला हो विसरू नका, हरिनामाला हो विसरू नका, हरिनामाला हो विसरू नका. हरिनामाने तरले अपार, त्याचा न लागे हो पार. हरिनामाने तरले अपार, त्याचा न लागे हो पार. दुःखी संसारी गुंतू नका, दुःखी संसारी हो गुंतू नका, हरिनामाला हो विसरू नका, हरिनामाला हो विसरू नका. भक्ती देवाची सोडू नका, भक्ती देवाची सोडू नका, हरिनामाला हो विसरू नका, हरिनामाला हो विसरू नका. असा लागू द्या मनाला छंद, तुटून या जाईल भवबंध. असा लागू द्या मनाला छंद, तुटून या जाईल भवबंध. छंद भक्तीचा सोडू नका, छंद भक्तीचा सोडू नका, हरिनामाला हो विसरू नका, हरिनामाला हो विसरू नका. भक्ती देवाची सोडू नका, भक्ती देवाची सोडू नका, हरिनामाला हो विसरू नका. हरिनामाला हो विसरू नका. हरिनामाला हो विसरू नका. मुखी गाऊ संताचे अभंग, धावून येई पांडुरंग. मुखी गाऊ संताचे अभंग, धावून येईल पांडुरंग. सुमिरन भजन सोडू नका. सुमिरन भजन तुम्ही सोडू नका. हरिनामाला हो विसरू नका. हरिनामाला हो विसरू नका. भक्ती देवाची सोडू नका. भक्ती देवाची सोडू नका. हरिनामाला हो विसरू नका. हरिनामाला हो विसरू नका. भक्ती देवाची सोडू नका. भक्ती देवाची सोडू नका. हरिनामाला हो विसरू नका. हरिनामाला हो विसरू नका. हरिनामाला हो विसरू नका. धन्यवाद.